जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
नुकत्याच नाशिक लोकसभा सार्वत्रिक निवडणुका पार पडल्या असून येत्या 4 जूनला या मतदानाचे निकाल जाहीर करण्यात येणार आहेत. हे निकाल राखून ठेवण्यात यावे अशी मागणी आता आझाद समाज पार्टीच्या वतीनं करण्यात आली आहे. पाचव्या टप्प्यात पार पडलेल्या निवडणुकांमध्ये नाशिकच्या महात्मा गांधी विद्या मंदिर आणि आदिवासी सेवा समिती या संस्थांमधील कार्यमुक्त आणि बडतर्फ केलेल्या कर्मचाऱ्यांचे शालार्थ ID रद्द करण्यात आले असून त्यांच्याकडून वेतन वसुलीचे आदेशही देण्यात आलेत. मात्र त्यांना या निवडणूक प्रक्रियेमध्ये कर्मचाऱ्यांकडून काम करून घेण्यात आले असल्याचा आरोप करत या अधिकाऱ्यांकडून मतदान केंद्रावर गैरप्रकार झाला असल्याचा संशय व्यक्त करत या प्रकरणाची चौकशी करण्यात यावी अशी मागणी आझाद समाज पार्टीच्या वतीनं निवडणूक आयोगाकडे करण्यात आली असल्याचं पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यात आलंय. या तक्रारीमध्ये एकूण 48 कर्मचाऱ्यांची नावे पार्टीकडे आहेत. जे कर्मचारी ज्या ज्या केंद्रावर कार्यरत होते त्या मतदान केंद्रांची चौकशी होत नाही तोपर्यंत 4 जून रोजीचे लोकसभेचे निकाल राखीव ठेवावे. तसेच या प्रकरणी संबंधित कर्मचारी आणि मुख्याध्यापक याचबरोबर संस्थाचालक यांची देखील चौकशी करून त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. दरम्यान यावेळी आझाद समाज पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष चंद्रशेखर आझाद यांच्या नेतृत्वाखाली उत्तर महाराष्ट्र युवा अध्यक्ष मुकेश गांगुर्डे, पंकज सावे, मनोज पाटील, बाळा चव्हाण, गोटू हिरे, संदीप मोरे याचबरोबर आझाद समाजवादी पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आदी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नाशिक लोकसभा सार्वत्रिक निवडणूक प्रक्रियेमध्ये जिल्हा परिषदेअंतर्गत ज्या संस्था आहेत, आदिवासी सेवा समिती आणि महात्मा गांधी विद्या मंदिर या संस्थेतील 48 कर्मचारी आहे ज्यांच्या शासनाने मान्यता रद्द केलेली आहे, त्यांच्या शासनाने शालार्थ ID रद्द केलेला आहे, त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. म्हणजे जे खाजगी सम आहे त्यांच्या शासनाचा त्यांचा काही संबंध नसताना असे 48 कर्मचाऱ्यांना शासनाने किंवा संस्था चालकाने निवडणूक आयोगाकडे त्यांचे नावं देऊन त्यांच्या मार्फत निवडणूक कामकाज घडवून आणलेले आहे. परंतु हे शासकीय कर्मचारी नसून ते खाजगी सम आहेत, त्यांच्यावर विविध स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. असे असताना सुद्धा त्यांना निवडणूक कामं कसे देण्यात आले हा आमचा प्रश्न आहे. आम्ही आमच्या आझाद समाज पार्टीच्या वतीने वेळोवेळी निवडणूक निर्णय अधिकारी नाशिक यांच्याकडे तक्रारी अर्ज दाखल केला. त्यानंतर जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी माननीय प्रवीण पाटील साहेब यांच्याशी संपर्क साधून त्यांना वेळोवेळी तक्रार अर्ज दाखल केला, वेळोवेळी निवेदन दिले, परंतु आमच्या तक्रारीची कुठेही दखल घेतली नाही. आणि जे बोगस मान्यता रद्द झालेले बोगस कर्मचारी यांच्याकडनं कामकाज करून घेऊन त्यांच्यामार्फत मतदान केंद्रावर, बूथ केंद्रावर काही गैरप्रकार झालेला आहे असा आमचा संशय असून त्यांच्यावर त्यांची चौकशी होऊन त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल व्हावे आणि जोपर्यंत त्यांची चौकशी होत नाही तोपर्यंत 4 जूनचा जो निकाल आहे नाशिक लोकसभेचा, तो निकाल राखून ठेवा अशी आम्ही निवडणूक आयोगाला मागणी करत आहोत.
कोण अधिकारी, काय नाव?
शिक्षण अधिकारी जे आहे प्रवीण पाटील, त्यांच्याकडे आम्ही वेळोवेळी तक्रारी अर्ज दाखल केलेले आहेत. ते म्हणते मी संस्था चालकांची चौकशी करतो, त्यांना बोलवतो, पण अद्याप त्यांनी काही चौकशी केली कर्मचाऱ्यांचे नाही, 48 कर्मचारी तुम्हाला सविस्तर दिले.
नाव काय?
कर्मचाऱ्यांचे नावं जे कुठल्या शाळेत आहे, शाळांचे सविस्तर तुमच्याकडे दिलेले आहेत, प्रेस नोटमध्ये सगळं सांगितलेलं आहे.
Bureau report, DNA Nashik news, Nashik.